मित्रांनो, हिंडेनबर्गने पुन्हा एकदा आपला रिपोर्ट पब्लिश केला आहे, ज्यामध्ये त्यांनी माधवी पुरी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांच्यावर आरोप केले आहेत. या रिपोर्टनुसार माधवी आणि धवल बुच यांनी परदेशात बर्मुडा आणि मॉरिशस येथील अडाणींच्या संबंधित कंपन्यांमध्ये भागीदारी केली होती. त्यामुळे sebi chief माधवी बुच यांनी मागील हिंडेनबर्ग रिपोर्टमध्ये अडाणींवर केलेल्या आरोपांवर कारवाई केली नाही, असे हिंडेनबर्गने सांगितले आहे. हिंडेनबर्गच्या या रिपोर्टमुळे अडानी ग्रुपचे शेअर्स 17% पडले असून त्यांचे 1.25 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. मागील रिपोर्टमध्येही हिंडेनबर्गने अडाणींवर ते बरेच घोटाळे करत असल्याचे आरोप केले होते. विनोद अडाणी यांनी शेल कंपन्यांच्या माध्यमातून अडानी ग्रुपच्या शेअर्सची व्हॅल्यू वाढवली आहे, असे आरोप त्यांनी केले होते. त्यांनी अनेक फेक ट्रान्झॅक्शन्स आणि डील्सही या शेल्स कंपन्यांच्या माध्यमातून केल्या होत्या, असा आरोप त्या रिपोर्टमध्ये केला होता. माधवी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांची अडाणींच्या कंपन्यांमध्ये भागीदारी असल्यामुळे त्यांनी अडाणींची नीट चौकशी केली नाही, असे या रिपोर्टमध्ये म्हटले आहे. हा रिपोर्ट पब्लिश झाल्यानंतर सेबीने आपले ट्विटर अकाउंट लॉक केल्याने लोकांच्या मनात अनेक प्रश्न उठले आहेत. माधवी बुच यांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळले आहेत. मित्रांनो, हिंडेनबर्गने आपला रिपोर्ट जानेवारी 2023मध्ये काढला होता, ज्यामध्ये त्यांनी अडाणींवर अनेक आरोप केले होते. तुम्हाला याविषयी काय वाटतं हे कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.